नमस्कार. मी सौ अश्विनी महेश निवर्गी, लेखिका अश्विनी युट्यूब चॅनलच्या स्वयंप्रकाशी या भागामध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या स्वयंप्रकाशी या उपक्रमामध्ये आपण विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना आमंत्रित करून त्यांच्या मुलाखती घेत असतो. आज आपण आरोग्य क्षेत्रातील व्यक्तिमत्वाची मुलाखत घेणार आहोत आणि ते आहे डॉक्टर अनिल मोकाशी. ते बारामतीहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. डॉक्टर अनिल मोकाशी, आपलं खूप खूप स्वागत.
Thank you, धन्यवाद.
सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला त्यांचा परिचय करून देते. त्यांचा परिचय करून देत असताना मला तुम्हाला असं सांगायचंय की हे जगावेगळे डॉक्टर आहेत. जगावेगळे डॉक्टर आहेत असं मी तुम्हाला का सांगते आहे, तर एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात जास्तीत जास्त किती काम करू शकते, किती कार्य करू शकते असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ही मुलाखत जरूर बघा. त्यांनी आतापर्यंत इतकं कार्य केलेलं आहे आणि ते थांबलेलं नाहीये, तर ते अजूनही चालूच आहे. प्रसिद्धीपासून दूर राहून ते आपलं काम शांतपणे करतायत आणि इतकं अफाट कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यांचा परिचय आपल्याला त्यांच्या मुलाखतीमधून त्यांच्या कार्याची ओळख ही होणारच आहे. अशा व्यक्ती या समाजासाठी दीपस्तंभांसारखं कार्य करतात. अनेकांना ही मुलाखत प्रेरणादायी, मार्गदर्शक अशी ठरणार आहे. मी सुरुवातीला डॉक्टरांचा परिचय करून देते. हे आहेत डॉक्टर अनिल मोकाशी. ते बारामतीहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. त्यांचं शिक्षण आहे MBBS, DCH, MD, FCPS आणि PhD. म्हणजे ते वैद्यकीय क्षेत्रातले तर डॉक्टर आहेतच, पण त्याचबरोबर त्यांचं PhD पण झालेलं आहे आणि बालविकास व वाढ या क्षेत्रामध्ये त्यांनी PhD केलेलं आहे. त्यांच्या घरामध्ये 75 वर्षांची वैद्यकीय परंपरा आहे आणि आता त्यांची चौथी पिढी वैद्यकीय व्यवसायामध्ये उतरली आहे. लेखन, भाषण, वाचन, नाटक यामध्ये अगदी लहानपणापासून ते कायम पुढेच आहेत. त्यांनी नाट्यक्षेत्रामध्ये खूप काम केलेलं आहे. कॉलेज, विद्यापीठ, राज्यनाट्य महोत्सव, नाट्य साधना अशा विविध स्पर्धांमध्ये त्यांनी भरपूर बक्षिसं मिळवली. इंग्लंड, अमेरिका, कॅनडा असा प्रवास केला. गणेशोत्सवामध्ये खेडोपाडी, साखर कारखान्यामध्ये, इरिगेशन कॉलनीमध्ये सुद्धा नाटकं केली. नाटकं केली म्हणजे नाटकांचे प्रयोग केले. त्यानंतर त्यांनी भाषण ते देतात आणि यापूर्वी पण भरपूर दिलेली आहेत. मेडिकल असोसिएशन, महिला मंडळ, गणेशोत्सव, स्नेहसंमेलन, देशभर जगभर हजारो भाषणं त्यांनी दिलेली आहेत. लेखन पूर्वीही केलेलं आहे, आताही चालू आहे. ते लेख लिहितात, विज्ञान कथा लिहितात, पुस्तकं, जर्नल्स, वर्तमानपत्र, मासिक, विशेष पुरवण्या याच्यामध्ये त्यांनी असंख्य लेख लिहिलेले आहेत आणि त्याबद्दल त्यांना अगदी ढिगाणी पुरस्कार मिळालेले आहेत. ते तज्ज्ञ सल्लागार आहेत. ही एक नवीन संकल्पना आहे, त्याबद्दल आपण त्यांच्या मुलाखतीतून जाणून घेणारच आहोत.
समाज प्रबोधन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. बालरोग तज्ञांना हे खूप मोठी समस्या प्रॅक्टिस करताना येते, कारण अंधश्रद्धा खूप आहे समाजामध्ये. त्यामुळे देवाचं बघणं, बाहेरचं बघणं, सकून बघणं, गंडे दोरे या सगळ्यांना बालरोग तज्ञांना सामोरं जावं लागतं. त्यांनी जर्नल ऑफ रुरल पेडियाट्रिक्स हे सुरू केलं आणि ते अमर्याद यशस्वी झालं. भारतभर आणि जगभर त्यांना त्यामुळे ओळख मिळाली. बारामतीमध्ये पहिल्यांदाच त्यांनी लहान मुलाचा ECG सुरू केला, EEG सुरू केला, ऑडिओमेट्री, नवजात बालकांसाठी NICU, नवजात बाळाला कृत्रिम श्वास देणारं रेस्पिरेटरी मशीन बारामतीमध्ये संशोधन करून त्यांनी स्वतः निर्माण केलं आणि त्याचं त्यांना पेटंट सुद्धा मिळालं. रिमांड होम मध्ये ज्युवेनाईल मॅजिस्ट्रेट म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अडॉप्शन संबंधी कायदा, इन्फंट मिल्क सबस्टिट्यूशन कायदा, सबस्टिट्यूट कायदा याच्यामध्ये त्यांनी बदल सुचवले आणि शरद पवार यांनी हे बदल संसदेमध्ये मान्य करून घेतले. त्यामुळे घटना बनवण्यामध्ये सुद्धा त्यांचा हात आहे. सध्या ते मतिमंद मुले, मूकबधीर मुले, अपंग मुले यांच्यासाठी त्यांनी शाळा सुरू केलेली आहे. बालकल्याण केंद्र ते चालवत आहेत. गेल्या 4 वर्षापासून ते चालू आहे. यापूर्वी त्यांनी फूड प्रोसेसिंग अँड डिहायड्रेशनचा कारखाना सुद्धा चालवला होता. अनेक क्षेत्रांमध्ये ते कार्यरत आहेत. रोटरी असेल, नाट्य साधना असेल, मराठी विज्ञान परिषद असेल, IMA, Maharashtra medical council, भारतीय बालरोग संघटना, अपंग क्षेत्र अशा सर्व क्षेत्रांमध्ये ते कार्यरत आहेत. अतिशय बहुआयामी असं हे व्यक्तिमत्व आहे. गेल्या 4 वर्षापासून ते आदर्श शालेय आरोग्य सेवा देत आहेत, मुलांना घडवत आहेत, भावनिक आणि आध्यात्मिक विकास करत आहेत. त्यांच्याकडे 50 पेक्षा जास्त कर्मचारी वृंद आहे, 50 मूकबधीर विद्यार्थी आहेत, 50 मतिमंद मुले आहेत, 300 नॉर्मल मुले आहेत आणि यांची शाळा ते चालवत आहेत. मला वाटतं हा परिचय मी अगदी थोडक्यात, अगदी थोडक्यात द्यायचा म्हणून केलेला आहे. आपण जर त्यांचा परिचय थोडासा सविस्तर बघितला तर ही पूर्ण मुलाखत नुसत्या परिचयामध्येच निघून जाईल. मी डॉक्टरांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आपण त्यांच्याशी अगदी दिलखुलास मनमोकळ्या अशा गप्पा मारणार आहोत. आणि पहिला प्रश्न तुम्हाला विचारते की तुमची चौथी पिढी आता वैद्यकीय व्यवसायामध्ये उतरलेली आहे, त्यामुळे तुम्ही लहानपणापासूनच असं ठरवलं होतं का की मला पुढे जाऊन डॉक्टरच व्हायचं आहे? आणि तुमचं बालपण आणि महाविद्यालयीन जीवन कसं होतं?
हो. लहानपणापासूनच ठरलं होतं डॉक्टर व्हायचं. म्हणजे काही ऑप्शनचा प्रश्न निर्माणच झाला नाही कधी.
अच्छा.
शाळेमध्ये ओके होतो.
हं.
पहिल्या पाचात असणारा, पण पहिला नंबर कधीच नाही येणारा, असे विद्यार्थी असतात. ते आणि ते कायमच राहिलं. माझ्या वर्गामध्ये इतके जिथे जाईल तिथे माझ्यापेक्षा बुद्धिमान लोक जास्त यायचे. त्याच्यामुळे पहिले 1-2 नंबर त्यांच्यासाठी राखीव असायचे आणि मग राहिलेले 3, 4, 5 मध्ये बाकीच्यांनी कॉम्पिटिशन करायचं. ते पहिले 1-2 नंबर मेडिकलमध्ये गेल्यानंतर पण तसंच झालं. अभय बंग आणि राणी बंग माझे क्लासमेट होते. ते पहिले 2 नंबर त्यांच्या राखीव.
<chuckles>
त्याच्या पुढे कोण जाऊ शकतं बुद्धिमत्तेमध्ये? त्याच्यामुळे आपण आपलं 3 नंतरच्या पुढे राहायचं. त्याच्यामुळे पण मी अकॅडमिक प्रवृत्तीचा होतो. मला अभ्यास करायला फार आवडतं. म्हणजे मला सगळ्यात जास्त काय आवडतं?
हो, तुम्हाला अभ्यास करायला तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं? मला वाटतं अभ्यास करायला तुम्हाला खूप आवडतं.
मला अभ्यास करायला आवडतं. म्हणजे मला संधी दिली तर दारं बंद करून मी 24 तास, 48 तास नॉनस्टॉप अभ्यास करायचं, खायचं प्यायचं, अभ्यास करायचं. हे मला सगळ्यात जास्त अभ्यास करायला आणि लहानपणापासूनच आवडतं.
<chuckles>
साधारणपणे आहे रे म्हणून जे काही असतं, म्हणजे you have everything, your parents are educated, they are adequately मध्यमवर्गीय आणि जे काही बेस्ट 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 तुम्हाला पाहिजे ते कायम मिळालेलं, असं आहेरे वर्गामधला मी होतो. पण आहेरे वर्गाने कसं जगावं हे पण आम्हाला त्यांनी शिकवलेलं होतं आई-वडिलांनी.
अच्छा.
आहेरे वर्गाने वेगळं जगावं लागतं. म्हणजे त्याचा चांगला उपयोग करून घ्यायचा आपलं आयुष्य आणि आपलं करिअर घडवण्यासाठी.
हं.
म्हणजे मी एक उदाहरण सांगतो. मी डॉक्टर झाल्यानंतर माझ्या मित्रांनी एका विचारलं, किती तुझी अपेक्षा आहे, पैसे किती तुला मिळायला पाहिजे? तर मी जी काही अपेक्षा केली होती स्वतःच्या कमाईची, माझ्या पहिल्या महिन्यातच 5 पट कमाई झाली.
हं, हं. अरे वाह! <chuckles>
त्याच्यामुळे मला घरच्यांनी, माझ्या आई-वडिलांनी पण सांगितलं, पैसे कमवण्यासाठी डॉक्टरकी करू नको, डॉक्टरकी कमव, पैसे आपोआप येतील
हं.
आणि तुला कधी काही कमी पडणार नाही. मग तसंच झालं आणि कधीच काही कमी नाही पडलं.
अच्छा.
हां, पण अमर्याद पैसे कमवण्याच्या मागे नाही लागायचं हे ट्रेनिंग लहानपणापासून मिळालं.
अच्छा. मला वाटतं तुम्ही फार मोठा मोलाचा सल्ला सध्याच्या नवीन प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांसाठी देताय, की पैशाच्या मागे लागू नका, प्रॅक्टिस प्रामाणिकपणे करा, पैसा तुमच्या मागे धावत येईल.
<unintelligible>
येस.
हां, आपोआप येईल.
याच्या
आणि कुठे थांबायचं हे पण समजलं पाहिजे ना. की आम्ही आता हॉस्पिटल बंद केलं आमचं. माझी बायको स्त्रीरोगतज्ञ आहे.
हो, हो.
पण त्याची एक घटना सांगतो मी.
हो.
लागोपाठ 3 दिवस 3 रात्री तिच्याकडे रोज 10 डिलिव्हरी, 3 सीझर, माझ्याकडे सीरियस पेशंट, आम्हाला 3 दिवस झोपायलाच नाही मिळालं. दोघांनाही, नवरा बायकोंना. आणि ऑलरेडी जवळजवळ 45-50 वर्ष, आम्ही 45 वर्ष काम करतोय.
हं.
त्याच्यामुळे येणारा ओघ पेशंटचा थांबवता येत नाही, लोकांना म्हणता येत नाही तुम्ही आता आमच्याकडे येऊ नका म्हणून.
हो. हो ना.
मग आम्ही 2 दिवस जाऊन पुण्याला हॉटेल बुक करून 2 दिवस झोपलो आणि येताना निर्णय घेतला, आता आपण बास झालं, हॉस्पिटल बंद करून टाकू. गावामध्ये इतके डॉक्टर आहे, आपल्या वाचून काय जगाचं अडत नाही, आपण देऊ तेवढी लोक सेवा घेणार.
हं.
आणि म्हणून आम्ही
हो ना, हो ना.
ज्या दिवशी मी 65 कंप्लीट झालो इयर्स, त्या दिवशी ठरवलं की आता आजपासून ऍडमिट करायचं बंद करायचं आणि OPD चालू ठेवली आणि इंडोर बंद केलं.
अच्छा. तुम्ही जेव्हा महाविद्यालयीन शिक्षण घेत होतात, तेव्हा महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना वैद्यकीय सेवा आपण करायची, वैद्यकीय शिक्षण तर तुम्ही घेतलंच, पण त्याच काळामध्ये तुम्ही नाटक सुद्धा करत होतात. त्याच काळात तुम्ही भाषणं पण देत होतात, तुम्ही वक्तृत्व, वादविवाद स्पर्धेतही भाग घेत होतात, निबंधही लिहित होतात. तुम्ही सगळंच करत होतात. तर मग वैद्यकीय म्हणजे डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर सुद्धा तुम्ही नाटक करत होतात. तर त्याच्याबद्दल मला सांगा. हा पार्ट फार इंटरेस्टिंग आहे.
काय आहे की आपल्याला जे आवडतं ते करायचं. नाटकात काम करायला आवडायचं, पण एक स्टेज ऑफ लाईफ अशी आली की नाटकवाल्यांचं दिनचर्या वेगळी असते
हो. हो.
आणि इमर्जन्सी सर्व्हिस देणाऱ्या, जीव वाचवणाऱ्या डॉक्टरांच्या लाईफची दिनचर्या वेगळी असते.
हो, अगदी बरोबर आहे.
तो जरा माझ्या मेडिकल प्रॅक्टिसवरती मला ओढाताण व्हायला लागली. मग माझ्या लक्षात आलं की आपली प्रायोरिटी आहे saving lives and giving service to the community.
हं. हो.
आणि नाटक करतोय ते आनंदासाठी करतोय, प्रॅक्टिस करण्यामध्ये आणि आयुष्य लोकांचे जीव वाचवण्यामध्ये सुद्धा आनंद आहेच की.
अगदी बरोबर. हो ना, हो ना.
आणि म्हणजे मुलांच्या आयांना सक्षम करणे, मुलं वाढवायला, म्हणजे health education of the mother हा काय, म्हणजे मी नाटकाला गेलो तरी तिथे माझं प्रदर्शन घेऊन जायचो पोस्टरचं, आणि ज्या गावात जायचं तिथे पोस्टरचं, आरोग्य शिक्षणाचं पोस्टर प्रदर्शन लावायचं, नाटक करायचं, प्रदर्शनाचे पोस्टर गोळा करायचे, परत घेऊन यायचे.
बरोबर आहे. हो. अच्छा.
म्हणजे कुठे गेले तरी माझं आरोग्य शिक्षण देणे म्हणजे child care technology transfer to the masses
हं.
हं.
हे माझं प्रिन्सिपल राहिलेलं आहे आणि त्याच्या अनुरूप मी माझं करिअर ठरवत गेलो.
हो, हो.
Transfer of child care technology to masses.
हो, हो, हो.
मग ते शिक्षकांनाही शिकवायचं, आयांनाही शिकवायचं, आजांनाही शिकवायचं, मुलांनाही शिकवायचं.
हं.
म्हणजे मी उदाहरण म्हणून सांगतो, मी न्यूट्रिशन हा विषय बालवाडीच्या बालवाडीच्या मुलांना शिकवू शकतो, प्राथमिक मुलांना शिकवू शकतो, MBBS मुलांना शिकवू शकतो, डॉक्टरांना, बालरोग तज्ञांना न्यूट्रिशन शिकवू शकतो आणि न्यूट्रिशनिस्टना पण मी न्यूट्रिशन शिकवू शकतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. अरे वाह! हां, हां.
पण ते ती मला कला जमलेली आहे, कोणाला काय कसं शिकवायचं. पण त्यासाठी तेवढा बेसिक आपला नॉलेज बेस आणि प्रेझेंटेशन आपलं तसं करता यायला पाहिजे.
<chuckles> हो, हो. अगदी बरोबर आहे.
म्हणजे एखाद्या आईशी बोलताना मी वरण भात भाजी भाकरी यातून चार बार हे आहारशास्त्राचे सार
हं, हं.
असं सांगितलं की त्यांना समजतं बरोबर. लोणी खाल्ल्याने श्रीकृष्ण होतो, दूध पिल्याने पेंद्या.
हो, हो.
मग हे लोकांना इमॅजिनेशन होतं.
हं.
हे न्यूट्रिशन शिकवण्याची पद्धत आहे एक.
हं, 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 हं.
मुलाच्या तोंडाचे कुलूप आईच्या हाताच्या किल्लीने उघडत नाही, स्वतःच्या हाताच्या किल्लीने उघडते.
अगदी बरोबर आहे. <chuckles>
मोठं झाल्यानंतर सुद्धा मुलांना भरवणाऱ्या आया असतात.
आहेत, आहेत. <chuckles> आजही आहेत.
मग मला सांगावं लागतं की जी आई किंवा आजी मुलाला भरवेल तिला मी 100 इंजेक्शनचा कोर्स करीन किंवा हात प्लास्टरमध्ये घालीन.
<chuckles>
<laughs> त्याशिवाय मुलगा जेवायला नाही लागणार.
हो. <laughs> हो, अगदी बरोबर आहे.
<laughs>
अगदी 7वी 8वी मधल्या मुलाला सुद्धा भरवणारी आई आजही आपल्याला अनेक ठिकाणी दिसते. <chuckles> <unintelligible>
हा, ऍक्च्युली काय राहतं माहिती का? Eating well is a not question of appetite, it is a question of habit.
हं.
चारी ठाव जेवणे हा सवयीचा प्रश्न आहे.
हं.
सवय लावली तर 9 महिन्याचं मूल स्वतःच्या हाताने बटाटा वडा खातं. नाही सवय लावली तर 5 वर्षाचं मूल आईच्या हाताने दूध भात खातं. आईच पाहिजे आणि दूध भातच पाहिजे.
हो.
It's a question of habit. तर ती सवय लावण्यावरती, सवय लावण्याची जबाबदारी एकट्या आईची आहे जगामध्ये, दुसऱ्या कोणाची नाही.
हं. हं. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. प्रत्येक आईने ही मुलाखत अगदी काळजीपूर्वक बघितली पाहिजे, कारण आज डॉक्टर इतक्या चांगल्या-चांगल्या आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगतायत आणि फक्त बालकांसाठी नाही तर बालकांच्या पालकांसाठी सुद्धा अगदी महत्त्वाच्या टिप्स देतायत. तर ही मुलाखत अगदी काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा.
हो,
हां. बोला ना.
लोक टॉनिक मागायला येतात. मी म्हणतो वाढीची इंजेक्शन व टॉनिकच्या बाटल्या दिल्याने डॉक्टरचे वजन वाढते, मुलाचे नाही.
हो.
<chuckles> अगदी बरोबर.
मी माझ्या आयुष्यात टॉनिक खाऊन मोठं झालेलं मूल बघितलं नाही, पण सगळं जग मागतंय, सगळं जग देतंय. व्यवहाराचा भाग आहे तो, त्या बाळाचं काही हित नाही त्याच्यात.
हो, खरंय.
पण लोणी खाल्ल्याने श्रीकृष्ण होतो.
हो.
बिन खिशाचा शर्ट नको, बिन खाऊचा खिसा नको.
हं. अगदी बरोबर.
हे प्रिन्सिपल पाहिजे. हं.
हं, हं. त्यानंतर तुम्ही जेव्हा डॉक्टर झालात, प्रॅक्टिस सुरू केली, त्यावेळेला तुम्ही तज्ञ सल्लागार होता. तज्ञ सल्लागार ही संकल्पना थोडी नवीन आहे. म्हणजे लोकांना हां.
नाही. हं. आता नवीन नाहीये. म्हणजे मी ज्या वेळेला प्रॅक्टिस चालू केली म्हणजे 75 ते 80च्या दशकामध्ये, त्यावेळेला कन्सल्टंट असे कोणी नव्हतेच ना.
त्यावेळेस ती नवीन होती. हो. हो.
एक तर जनरल प्रॅक्टिशनर डॉक्टर होते, फॅमिली डॉक्टर होते.
अच्छा.